आमदार साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले प्रमुख आपण या सभेला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी आपण अतिथी देवो भव या ठिकाणी स्वागत करायचं आहे. तसेच आमच्या समाजाचे साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करायचं आहे. स्वागत करत आहोत. सर्व मान्यवर ज्यांनी आम्हाला सर्वांचं वेळेअभावी आम्ही या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करत आहोत.
वडवली ह्या परिसरातल्या चार गावांच्या शेतकऱ्यांच्या बाबतीतला विषय आहे. 2007 सालापासून हे लोक संघर्ष करतात. ह्या लोकांनी धर्मेश जैन या बिल्डरला ही जागा डेव्हलपला दिली होती. डेव्हलपला दिल्यानंतर त्यांनी इंग्लिश ॲग्रीमेंट दिल्यामुळे या शेतकऱ्यांना वाचता आलं नाही, कशावर सह्या करतात हेही माहिती नाही. अज्ञानाचा फायदा घेऊन चुकीच्या पद्धतीचं ॲग्रीमेंट केल्यामुळे ह्या शेतकऱ्यांवर आज उपोषणाची पाळी आलेली आहे, संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. यामध्ये अनेक गोष्टींमध्ये आत्ता शेतकऱ्यांना त्रुटी समोर आल्या. म्हणजे ॲग्रीमेंट डेव्हलपमेंट केल्यानंतर, रजिस्टर ॲग्रीमेंट केल्यानंतर त्याच्यामध्ये किती मुदतीमध्ये शेतकऱ्याला त्याचा परतावा द्यावा याचा उल्लेख नाही. TDR जो महापालिकेकडून मिळाला तो TDRही त्यांनीच घेतला. त्यानंतर रजिस्टर पॉवर ऑफ अटर्नी असल्यामुळे शेतकऱ्यांच्या काही जागा त्यांनी दुसऱ्यांना विकल्या, राहिलेल्या जागा नावावर केल्या आणि नावावर केलेल्या जागेवर त्यांच्या कंपनीच्या नावाने बँकेकडून लोन घेतलं. कंपनी बँक करप्ट झाल्यामुळे NCLTमध्ये गेली. ते माझ्या माहितीप्रमाणे अरेस्टही झाले होते, जेलमध्ये गेले होते. पण त्याचं काय झालं ते त्याच्यापर्यंत राहू द्या. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची फसवणूक झालेली असताना प्रशासनाच्या माध्यमातून या गोष्टी सुरळीत व्हायला हव्या होत्या, तर प्रशासनाचंही त्याच्याकडे दुर्लक्ष झालं होतं. निश्चितपणाने आता हा विषय आमच्यापर्यंत आलेला आहे. आमदार विश्वनाथ भोईर आहेत, आमदार रमेश पाटील आहेत. आम्ही तिघांनीही या ग्रामस्थांना शाश्वत केलेलं आहे. जे पॉईंट आहेत त्या पॉईंटवर एक एक करून चर्चा करून नेमकंपणानं आता शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये काय हवं याची चर्चा करून संबंधित इसम जे डेव्हलपर आहेत त्यांना बोलवून चर्चा करून याच्यातनं काही मार्ग निघतो का हे आधी तपासलं जाईल. त्यानंतर काय भूमिका घ्यायची हे निश्चित आम्ही ठरवू. पण शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही एवढी गोष्ट निश्चित आहे. विनाकारण जर कोणी शेतकऱ्यांची जागा लाटण्याचा प्रयत्न करत असेल तर ही वडिलोपार्जित संपत्ती शेतकऱ्याची आहे. शेतीशी शेतकऱ्याची ही नाळ जोडलेली असते आणि म्हणून शेतकऱ्यावर जेव्हा अशा प्रकारचा प्रसंग येतो तर त्याच्या घरामध्ये मयत झाल्यापेक्षा जास्त वेदना आणि देणारं दुःख त्याच्या घरामध्ये हे अशा गोष्टींमुळे येत असतं आणि म्हणून आम्ही सगळे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. तर राज्य सरकारने विशेष अधिवेशन घेऊन काल कायदा पारित केला आणि 10%चं आरक्षण मराठा समाजाला दिल्यानंतर त्यांचं उपोषण आणि आंदोलन कशासाठी हे मला माहीत नाही. आपण सगळे साक्षीदार आहोत कालच्या घटनेचे. माझ्या दोन्ही बाजूला दोन आमदार आहेत, हे त्याचे हिस्सेदार आहेत. त्या लोकांनी त्या आणलेल्या बिलच्या बाजूने मतदान केलेलं आहे आणि मराठा समाजाला गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या लोकांना, विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब ह्यांनी केलेलं आहे आणि हे कोर्टात टिकणारं आरक्षण दिलेलं आहे. आता जरांगे साहेबांना काय वाटते त्याच्याबद्दल मी काय बोलू शकतो? त्यांना जे दिलं त्याच्या नेमकं विरोधात मागतात. त्यामुळे राज्य सरकारचा आणि त्यांची काय चर्चा झाली होती हे काही मला माहीत नाही. पण आता सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं. सगळ्यांनी स्वागत केल्यानंतर नव्याने काय निर्माण झालेलं आहे त्याच्यावर मला भाष्य करण्याचा अधिकारही नाही आणि मला त्यातली काही माहितीही नाही.
शेवटचा प्रश्न की काँग्रेस पार्टी जी आहे.